मोरावळा बहुगुणी औषधी आहे, सर्व आजारांवरती गुणकारी आणि आरोग्यदायी आहे. दोन ते तीन वर्ष किंवा त्याहून अधिक मोरावळा टिकून राहावा यासाठी कोणती काळजी घ्यावी, त्याला बुरशी येऊ नये यासाठी टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि कृती कशी करायची हेही सांगणार आहे. मोरावळा कसा करायचा हा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केला आहे, तो नक्की बघा. आता हा मोरावळा कसा केला आहे तर मोरावळा करण्यासाठी ताजे ताजे मोठे असे छान आवळे निवडायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये खाली पाणी टाकून घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये कुकरच्या डब्यामध्ये पाणी न टाकता कुकरची शिट्टी काढून वीस मिनटं ते वाफायला ठेवायचे आहेत. नंतर थंड होऊ द्यायचे आहेत आणि आवळ्याच्या पाकळ्या आपोआपच आपल्याला सुट्या झालेल्या दिसतात, त्या पाकळ्या आणि बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आता जेवढे आपण आवळे घेतलेत म्हणजे एक किलो जर आवळे घेतले तर एक किलो साखर घ्यायची आहे. दोन किलो आवळे घेतले दोन किलो साखर, अर्धा किलो आवळे घेतले तर अर्धा किलो साखर. ह्या प्रमाणामध्ये आवळ्याचं आणि साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्हाला साखरेच्या ठिकाणी गूळ वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा ह्याच प्रमाणात घ्यायचा आहे. म्हणजे म्हणजे ज्याप्रमाणे आपण एक किलो आवळ्यासाठी एक किलो साखर वापरली आहे त्याचप्रमाणे एक किलो आवळ्यासाठी एक किलो गूळ या प्रमाणातच गुळाचं पण प्रमाण घ्यायचं आहे. आणि हेच प्रमाण घेऊन आपल्याला मोरावळा बनवायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कमी जास्त करायचं नाही. त्यात एक किलोला पाव किलो आलं किसून टाकायचं आहे, म्हणजे मोरावळ्याचा स्वाद हा छान येतो. आणि मुख्य म्हणजे आवळ्याचे जे फायदे भरपूर आहेत त्याचप्रमाणे आल्याचेही फायदे भरपूर आहेत. पौष्टिक आणि गुणकारी, आरोग्यदायी, चविष्ट असा मोरावळा तयार होतो. त्यात दहा ते पंधरा वेलदोडे पूड करून घाला किंवा असाच सोलून टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मोरावळा अधिक स्वादिष्ट होतो. आता बुरशी येऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची तर मोरावळा हा व्यवस्थित शिजला पाहिजे, पाक हा पक्का झाला पाहिजे, कच्चा राहता कामा नये. पाक जर कच्चा राहिला तर मो मोरावळ्याला बुरशी येऊ शकते. आता पक्का पाक झाला कसं ओळखायचं तर साखर टाकल्यानंतर साखरेला जे पाणी सुटतं ते घट्ट व्हायला लागतं, पाक व्हायला लागतो आणि तो पातळ न ठेवता घट्ट होऊ द्यायचा आहे. किती घट्ट तर दोन बोटामध्ये असा घेऊन बघायचा आहे, त्याचा चिकटपणा जाणवतो आणि तार तुटलेली दिसते. किंवा चमच्यामध्ये असा पाक घेऊन असा वरून खाली टाकायचा आहे आणि सोडल्यानंतर शेवटचा जो थेंब असतो तो पडताना असा खालून वर असा खेचला जातो, पुन्हा वर येतो, ओढला जातो, म्हणजे पाक झालाय हे लक्षात येतं.
किंवा आवळे जे सुरुवातीला पिवळे असतात त्याचा तांबूस रंग यायला लागतो, पाकाचाही रंग असा तांबूस होतो. अशा प्रकारचा पाक तयार झाला चिकट की गॅस बंद करायचा. पाक अगदी जास्त नाही शिजवायचा, म्हणजे त्याची पुन्हा साखर होईल इथपर्यंत पाक नाही करायचा, नाहीतर एकदम घट्ट होईल. पाक थोडा सैलच ठेवायचा आहे, कारण थोड्या वेळाने तो थंड झाल्यानंतर पाक आपोआप घट्ट होतो, म्हणून थोडा सैल असतानाच गॅस बंद करून घ्यायचा आहे, ही काळजी घ्यायची, नाहीतर मोरावळा एकदम घट्ट होईल आणि त्याच्यात पाकच राहणार नाही, असं नाही करायचं. मोरावळा थंड झाल्यानंतर आपोआपच तो पाक घट्ट व्हायला लागतो. मोरावळा थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये भरायचा आहे. आता बुरशी येऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, तर पाक हा व्यवस्थित झाला पाहिजे, पाक कच्चा राहायला नको. बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नको, ओला हात बरणीला लागायला नको. पाक कच्चा अजिबात ठेवायचा नाही, पाक कच्चा होऊ द्यायचा आहे. ही सगळी जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर आपल्या मोरावळ्याला बुरशी येत नाही आणि मोरावळा अगदी खूप दिवस जास्त टिकून राहतो, म्हणजे अगदी दोन ते तीन वर्षापेक्षा सुद्धा जास्त टिकून राहतो. मोरावळा जेवढा जुना होतो तेवढा तो औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये तयार होतात आणि असा मोरावळा खायलाही चांगला. जसा तो जुना होतो तसा औषधी गुणधर्म पण त्यात उतरतात आणि थोडासा आवळा आहे म्हणून त्याचा रंग थोडा काळपट होतो, पण तो फो फेकून नाही द्यायचा. जरी तसा झाला तरी तो मोरावळा अगदी खाण्यात वापरायचा आहे. तर आता आपण बघू शकता आपण केलेला मोरावळा अतिशय सुंदर झाला आहे, रंगही छान आहे, पाकही छान पक्का झाला आहे. सैल पाकानंतर हा पाक एवढ्या प्रमाणामध्ये घट्ट होतो. याच्यामध्ये मी आल्याचा, वेलदोड्याचा उपयोग केलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा अर्धा किलोचा मोरावळा मी इथे केलेला आहे. आता हा मोरावळा आपण काचेच्या बरणीत भरून काचेच्या बरणीत भरून घेऊया. या सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या म्हणजे आपला मोरावळा कधीच बिघडणार नाही याची खात्री. आता माझ्याकडे अगदी लक्षात नाही बरणी ठेवून दिलेली, जुना मोरावळा झाला आहे, जवळजवळ चार पाच वर्ष त्याला झाली आहेत, पण मोरावळा अजिबात खराब झालेला नाही आणि रंग थोडासा त्याचा जुना झाल्यानंतर काळपट होतो, पण औषधी गुणधर्म त्याच्यात उतरतात. तोही मोरावळा आम्ही खाण्यामध्ये वापरतो. तसा मोरावळा फेकून द्यायचा नाही, तो सुद्धा वापरायचा आहे.
करायला अगदी सोपा आहे. जर तुम्हाला मोरावळा करण्याच्या या टिप्स आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या, बेल आयकॉनला क्लिक करा. आवळे आपण वीस मिनटं वाफवून घेतलेत. आवळ्याच्या आपण सगळ्या पाकळ्या सोडून घेतल्यात आणि बी वेगळं काढून घेतलं आहे. आणि जेवढे आपण आवळे घेतलेत म्हणजे अर्धा किलो, अर्धा किलो साखर त्याच्यात टाकून घ्यायचे. वेलदोडे घेतलेत, आलं टाकून घ्यायचं आहे. मोरावळा त्यावेळेला आपल्याला हा पाक थोडा पातळ वाटत होता, थंड केल्यानंतर तो आपोआपच घट्ट झाला आहे. व्यवस्थित पाक तयार झाला आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. अशा प्रकारचा मोरावळा तयार झाला पाहिजे. रंग असा रसरशीत केल्यामुळे आपल्याला मोरावळ्याचा स्वाद छान येतो, खायलाही एकदम छान लागतो रसरशीत असल्यामुळे. शिजला आहे, रंग पण छान आला आहे आणि पाकही व्यवस्थित पक्का शिजला आहे.